सटाणा नगर प्र परिषदेच्या प्रभाग क्रमांक दहा अ मधून भाजपच्या लताबाई पोपट बच्छाव या उमेदवार विजयी झालेल्या आहेत. खरं तर एकंदरीत अ, पार्श्वभूमी बघितली तर त्या नगर परिषदेमध्येच अ, झाडू कामगारमधून काम करत होते आणि ते आता नगर परिस नगर प- सेवकमधून अ, या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. ताई, काय सांगाल, नगर परिषदेच्याच अ, त्या ठिकाणी तुम्ही झाडू कामगार म्हणून काम करत होतात, आता त्याच सभागृहामध्ये जनतेच्या समस्या घेऊन तुम्ही नगरसेवक म्हणून काम करणार आहात, काय सांगा?
नगरसेवकमधून नगरसेवकमधून जनताचं काम करणारे लताबाई पोपट बच्छाव.
जनतेने तुमच्यावर विश्वास टाकलेला आहे, काय सांगा?
त्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही.
विश्वाला विश्वासाचा तडा जाऊ देणार नाही लताबाई.
त्यांचे पती आपल्यासोबत आहेत, प- आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. दादा, काय सांगाल, अ, भाजपकडून तुमच्या पत्नी या विजयी झालेल्या आहेत, ज्यांनी झाडू कामगार म्हणून अ, सटाणा शहरात साफसफाईचं काम केलेलं आहे, आता तेच जनतेच्या समस्या विकास घेऊन सटाणा नगर परिषदेमध्ये नगरसेवक म्हणून त्या ठिकाणी कामकाज पाहणार आहेत, काय प्रतिक्रिया आहे?
भारतीय जनता पार्टीने जो आमच्यावर विश्वास दाखवला त्या विश्वासाला आम्ही तडा जाऊ देणार नाही. आणि प्रभागातून ज्या माय बहिणी मतदार बंधू भगिनींनी जे आम्हाला भरघोस मतदान केलं त्यांच्या अडीअडचणी समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्र- सभागृहात प्रखर म मत मांडू.
तर हे होते अ, सटाणा नगर परिषदेमध्ये निवडून आलेल्या भाजपच्या उमेदवार, अ, आपण त्यांच्याशी संवाद साधलेला आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी वैभव नंदाळेसह वैभव पवार, सटाणा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.